नमस्ते, मी उमा, तुमचं Uma's kitchen चॅनलमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. ही रेसिपी एकदम अशी सोपी आहे, पण त्यापेक्षाही जास्त खायला खूप अशी चविष्ट टेस्टी लागते. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्कीच करून पहा. तर इथे मी आठ ब्रेड घेतलेले आहे. ब्रेड कोणताही घ्या, ताजा घ्या किंवा शिळा घ्या, कोणताही चालेल. तर इथे मी जवळपास आठ ब्रेड हे घेतलेले आहेत आणि आठ ब्रेड मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान बारीक असं करून घेणार आहे. याच्या कडा तुम्ही काढू शकता किंवा तसेच टाकले तरी पण चालेल. मी या ब्रेडच्या कडा वगैरे काढलेल्या नाहीत, तसाच ब्रेड मी घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने छान मी ब्रेड हा मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. मी येथे संपूर्ण आठ ब्रेडचा हे वापर करून घेते. तुम्हाला जितक्या ब्रेडची ही रेसिपी करायची असेल तितक्या ब्रेडची तुम्ही ही रेसिपी करू शकता. हे बघा, मी संपूर्ण ब्रेड हे मिक्सरमधून बारीक असं फिरवून घेतले. मिक्सरचं भांडं मी मोठं घेतलं असल्यामुळे हे संपूर्ण ब्रेड हे बारीक झालेलं आहे. मिक्सरचं भांडं जर छोटं असेल तर दोन बॅचमध्ये हे ब्रेड बारीक करून घ्यायचं. छान असं जमेल तितकं हे ब्रेड वाटून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही. पाणी न टाकता आपण हे ब्रेड छान असं बारीक वाटून घेतले. मध्ये काही जिन्नस ॲड करूयात. सर्वात अगोदर कांदा आहे एक मीडियम आकाराचा बारीक असा कट करून घ्यायचा आहे. कांदा हा शक्य होईल तितका हे बारीक करून घ्यायचा. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून यामध्ये मी टाकली. कोबी हे स्वच्छ धुवून शक्य होईल तितकं बारीक करायचं. एक वाटी कोबी कट केलेली यामध्ये मी टाकली. एक चमचा चिली फ्लेक्स हे टाकायचं. चिली फ्लेक्सच्या ऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर देखील एक चम्मच यामध्ये टाकू शकता. एक चम्मच मीठ हे टाकले. मीठ हे थोडं कमीच टाकायचं. पुढे हे ब्रेडची क्वांटिटी ही कमी होणार आहे, त्यामुळे चवीनुसार म्हणजे एक चम्मचच मीठ यामध्ये टाकायचं. त्याचबरोबर एक चम्मच जिरे, अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे. ओवा हा हातावर असं क्रश करून यामध्ये टाकायचं. पाव चमचा हळद, चार ते पाच बारीक कट करून घेतलेल्या मिरच्या टाकायचं. दोन चम्मच हे गव्हाचं पीठ टाकायचं. छान पौष्टिक आणि चिकटपणा येण्यासाठी दोन चम्मच येथे मी गव्हाचं पीठ हे टाकलेले आहे. त्याचबरोबर एक वाटी हे मैदा टाकायचं.
मैदा आणि गव्हाचं पीठ टाकताना यामध्ये चाळूनच टाकायचं. तर बघा, ही सर्व जिन्नस आपण छान असं एकजीव करून घेऊया. अशा पद्धतीने मी सर्व जिन्नस एकजीव करून घेतेय. मला हवं असेल तर तुम्हाला आवडती कोणतीही भाजी यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी नाही या टाकायचं. आपण कणकेचा गोळा कसं मळतो तसं हे पीठ हे मळून घ्यायचं आहे. फार जास्त पातळही नाही मळायचं आणि फार जास्त घट्टही नाही मळायचं. तर इथे बघा, जवळपास एक कप मी येथे पाणी घेतलेले आहे. पीठ मळण्यासाठी एक कप पाणी हे आपल्याला लागलेले आहे. आता या कणकेचा गोळा तुम्ही हवं तेवढं लहान किंवा मोठा हे घेऊ शकता. मी मीडियम घेतलेला आहे. हे गोल करून हे प्रेस करायचं, दाब द्यायचं, चपटं बनवायचं. आपण जसा बटाटा वडा करतोय ना तसा याचा आकार दिलेला आहे. तुम्ही वेगवेगळ्या आकारात सुद्धा हे करू शकता. पण आपल्याला हा जो पदार्थ आहे ना खूप जाड नाही ठेवायचा. जर समजा तुम्ही अंडाकृती केला किंवा बॉल केला असे गोल, तर ते असं थोडंसं असं जाड होणार आणि फ्राय केल्यानंतर ते आतून हे कच्चे राहणार. त्यामुळे असे मी बनवल्याप्रमाणेच करून घ्यायचे, म्हणजे खायलाही क्रिस्पी लागतात. याचा गोळा बनवताना थोडंसं असं चिकट लागलं तर त्यावर थोडंसं तेल असं हाताला लावून घ्यायचं आणि त्यानंतर हे असे आकारामध्ये करून घ्यायचे. फार जास्त जाडही ठेवायचं नाही आणि फार जास्त पातळही करायचं नाही, मीडियममध्ये हे गोलाकार करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने संपूर्ण कटलेट मी तयार करून घेते. तर पाहू शकता इथे संपूर्ण कटलेट मी तयार करून घेतले. आता आपण फ्राय करून घेऊयात. त्यासाठी गॅसवर मी अगोदरच तेल हे गरम करायला ठेवलेले. तेल हे छान असं गरम झालं तर त्यामध्ये कटलेट हे टाकून घ्यायचं. एक कटलेट यामध्ये टाकायचं. सुरुवातीला तेल हे छान असं कडक गरम करून घ्यायचं आणि कटलेट सोडताना गॅस हे मीडियम हीटवर ठेवायचं, म्हणजे चांगलं असं छान असं ते फ्राय होतात. आतून हे कच्ची राहत नाहीत, क्रिस्पी क्रंची आपले कटले बनवून तयार होतात. जेवढे कटलेट हे तेलामध्ये मावेल तेवढे कटलेट यामध्ये टाकायचं. तर अर्धा मिनिटानंतर मी दुसरी साईड ही पलटी करून घेते, म्हणजे दुसरी साईड देखील छान अशी भाजली जाईल. एकदा जर ही रेसिपी तुम्ही केलीत ना, शंभर टक्के सांगते तुम्ही ही रेसिपी परत परत कराल. जर तुम्हाला हे कटलेट तेलकट हवे नसेल ना तर सरळ काय करायचं, आपण जसं थाली पीठ हे थापतो तसं रुमालावर घेऊन हे थापायचं, पातळ असं जेवढं आपल्याला आकारामध्ये पाहिजे तेवढं. त्यानंतर पॅनवर किंवा नॉनस्टिक पॅनवर त्यामध्ये तेल किंवा तूप टाकून ते थालीपीठ आपण जसं टाकतो ना तसं टाकायचं आणि खरपूस खमंग असं भाजून घ्यायचं. तसा देखील हा पदार्थ खायला छान लागतो. तर बघा, मी बऱ्याच वेळा सांगत असते एकाच रेसिपीमध्ये दोन रेसिपी सांगण्याचा. तर आजही बघा तुम्हाला मी दोन रेसिपी हे सांगितलेले आहेत. आता हे या कटलेटवरचं संपूर्ण तेल हे निथळून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये हे संपूर्ण काढून घ्यायचं आहे. कटलेट आपण छान क्रिस्पी खमंग असं हे भाजून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपण कटलेट हे बनवून घेतलेले आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ हे आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला हे एक लाईक नक्की करत जा, त्यामुळे आम्हालासुद्धा प्रोत्साहन मिळतं. आणि व्हिडिओ कुठून पाहता तेही कळवत जा, म्हणजे मलासुद्धा तुमचं आभार मानता येतं. तर बघा, इथे शिल्लक राहिलेले सर्व कटलेट मी येथे घालून घेतले आणि पुन्हा त्याच पद्धतीनुसार मी तळून घेणार आहे. सुरुवातीला तेलामध्ये कटलेट हे टाकल्यानंतर फार जास्त असं बुडबुडे येतात आणि कटलेट जसं भाजेल ना तसं बुडबुडे हे कमी होतात. तेव्हा समजायचं की आपला तळणीचा पदार्थ आहे ना तो छान असा तळलेला आहे. त्याचबरोबर त्याच्या रंगावरून सुद्धा आपण ओळखू शकतो. आता सर्व कटलेट हे तळून रेडी झालेले आहेत. खूप डिटेलमध्ये मी रेसिपी हे सांगण्याचा प्रयत्न करत असते, त्यामागे उद्देश एकच असतो, कुणाचीही रेसिपी ही फसायला नको. बघा, अगदी परफेक्ट झालेत. तुम्ही सेम या पद्धतीनुसार कराल, तुमचेही कटलेट अगदी परफेक्ट याच पद्धतीनुसार होईल. कटलेट तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता, अगदी असं कोरडं खाल्लं तरी पण ही कटलेट खूप अशी टेस्टी लागते. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. मी उद्या पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन हजर राहीन. तोपर्यंत बाय.